गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आज आहे बघा संडे, तर आज आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीच्या गणतंत्र दिवस दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मित्रमैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना. आणि आज आमच्या <clears throat> बिल्डिंगमध्ये बघा सकाळी पावणे आठ वाजताच स्वातंत्र्य दिनाच्या आज झेंडा फडकवलेला आहे. आणि छान मी आता तुम्हाला मी जाणार आहे बाहेर, तर तुम्हाला दाखवते आमच्या इथं कसं म्हणजे हे केलेलं आहे, झेंडा वंदन केलेलं आहे ते दाखवतेच. मला काही जाणं जमलं नाही. माझी मोठी मुलगी, जावई आणि छोटू आला होता सकाळी, खाली जाऊन आले होते तिकडे गणतंत्र दिव दिवसाचे ना वंदन झेंडा वंदन करून आलेले होते. तर आता आम्ही जा निघालो होतो तर बाहेर. चला तुम्हाला मी दाखवते आमच्या इथं कसं झेंडावंदन केलेलं आहे ते, आणि मग आम्ही कुठे जाणार आहेत. तुम्ही ते तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेलच. चला तर मग चला तर मी रेडी झालेली आता.
बरोबर ते घे.
हो,
दोघांचं पण पर्समध्ये ठेव.
आणि माझ्या मिस्टरांचा फारच हट्टीपणा चाललेला आहे.
पैसे घे.
तुम्ही घ्या तिथे पैसे घ्या.
मला नाही माहिती कुठे.
नाही नाही घ्या पैसे. तर चष्मा बदलायचा. माझा चष्मा फक्त इथून तुम्हाला मी सांगितलं होतं परवा दिवशीच्या व्लॉगमध्ये की एक कांडी जरा हे झाली होती, माझ्या हातनं लूज झालेली होती, पण ती टाईट करून घेतलेली आहे. पण माझ्या मिस्टरांचं चाललं आहे, दोन वर्ष झालं आहे चष्मा बदलायचा, नंबर हे करायचा, हट्टीपणा चालला आहे. चला जाऊ दे म्हटलं, मग तुम्ही करत असाल तर मी करणार आहे. आजकाल चष्मे घेणंसुद्धा काही सोपं राहिलेलं नाही बघा.
दिसतंय का?
चष्मा घ्यायचं म्हटलं तरी तीन चार हजार रुपये कुठे गेलेले नाही एका चष्म्याला.
हलवायचं नाही.
चला तर मग आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा.
आता पोथी वाच जेवल्यावर आम्ही
बघा हिरो हिरो दिसतेत का ऑपरेशन झालेले दिसतेत बघा.
तुम्ही लावलं तोपर्यंत तिकडं मी नंबर लावतो.
ए विरांश बघा आमच्या कसे दिसत. ए गोडंबा. चल
हा हा हा. या बाकी या बाकी
हे बघा, हे पिलूला घेतलंय आणि इथं गाडी लावलेली आहे. आता आम्ही जाऊ गाडीमध्ये.
या बाकी हे दाब बरं.
हे बघा आता आम्ही विरांशला, विरांश आणि विरांशची मम्मा पण येणार आहे. हो की नाही सोना? मम्मा येणार आहे ना?
तू ते बत्ता तू ते बत्ता वीलांच्या आमच्या कुठे बत्ता.
कशा कशा टोपी घातली, मस्त मस्त टोपी घातली विरांशने बघा, मस्त आहे ना? हाय कर, हाय कर, हाय <laughs> हाय म्हणायचं ना सोना, म्हण हाय म्हण. बाहेर चाललो. हो आम्ही बाहेर चाललो विरांशला घेऊन.
ऊन खूप आहे बघा, साडे अकराची वेळ असेल जवळजवळ. तर ऊन भयंकर पडलेलं आहे आता. सकाळी असते थोडी थंडी आणि आता ऊन. विरांशी मम्मा नाही आली अजून. कुठे गेली मम्मा? पापा प्यायला गेली, पाणी प्यायला आली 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 आली. हे बघा फ्लॅग फ्लॅग, हा फ्लॅग कुठे गेला फ्लॅग आपला?
विराजला दाखव.
इकडे असतं झेंडा. क्लब हाऊस आहे ना इथे, क्लब हाऊस इथं.
पकड त्याला.
अं, इथे पकडते पकडते पकडते. हे बघा कुठं आलो आम्ही, लेन्स कार्टला. हे बघा, चलो लेन्स कार्ट आलं. ये शोना, ये ये घेते ये. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? ये. बाहेर जायचं आपल्याला आता. आजीचे डोळे कसे तपासायचे बघ बरं. बाहेर जायचं ना आपल्याला. हां, हे बघ चष्मा बघ, कसे चष्मे आहेत, छान छान आहेत ना. गॉगल आहेत का? गॉगल. आबा आबा काय करतात? आबांचं चेकिंग चाललंय. माझा नंबर वाटत नाही तर माझा वाढेल बा नंबर आता. इथं आम्ही आलो घेवर. राजस्थानी, गुजराती, जैन.
खाली होगा.
त्या काही गाडी लावायला गेलेले आहेत, कुठं अजून नाही आलेले आहेत. गर्दी बघा, भयंकर गर्दी होती. इथे बघा हॉटेल उघडायच्या आधीच गर्दी चालू होती. बारा वाजता उघडतं खरं घेवर, पण <clears throat> अकरा वाजल्यापासून गर्दी चालू झाली. हो, हे बघा इथे हात धुवायला पाणी देतात आपल्याला. विरांश हात हात.
तो बिझी झाला काय ते हो का?
<laughs> हे बघा काय असतं ते? हो का, पुदिना हे असतं का ड्रिंक? अरे वा, हो ना, <laughs> पचण्यासाठी असेल. पहिला इथे बघा थाळी वाढणं चालू झाले. पहिला दोन तीन प्रकारच्या चटण्या, कोशिंबीर वाढलेली.
कोणती गाडी आणली?
हा, आम्ही जाताना तिघं जातो गाडी.
ढोकळा कसा आहे, तिरंगी ढोकळा, पापड. पिलूला पण द्या पापड,
ढोकळा पण नाही झाला काय.
पिलूला ढोकळा खा.
मिनी पापड बरं का, मुंबईला प्रचंड सेल आहे याचा. त्याला बटाटा घ्या.
हे बघा तिरंगा ढोकळा केला होता इथे. तिकडे ठेव. आम्ही इथे पहिल्यांदाच गेलो होतो जेवायला. थाळी वाढणं चालू आहे बघा. एक एक जण येतं वाढते, एक एक जण येतं वाढतं. बघा अजून राहिलेलं आहे वाढायचं. हे बघा अजून किती गर्दी आहे, बाप रे. हे बघा,
ब्लॅक ब्लॅक
हे बघा आम्ही आता जेवण करून बाहेर आलोय तरी सुद्धा गर्दी किती आहे. हे बघा गर्दी असं आहे. आमच्या विलांश, ए विलांश इथे विलांशसाठी आम्ही विलांशला घेऊन बाहेर आलो.
कुठे विलास, कुठे विलास, विलास कुठे?
आमचं जेवण झालं, एवढं फुल जेवण की बस. त्या विरांसाठी आपण काय आणलं, झोप आली त्याला.
झोप आली त्याला, झोप आली.
काय आणलं, एक वाजता झोपतो तो. काय आणलं आबांनी? बाबा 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 झेंडा आणला, तिरंगा झेंडा. हे बघा आम्ही दोघं पुन्हा लेन्स कार्टमध्ये चाललो. अर्धवट काम करून आलो होतो. माझं चेकिंग व्हायचंय चष्म्याच्या नंबरचं, मिस्टरांचं झालं होतं. आणि काय झालं, विरांशला भूक लागली होती, मग तो थांबत नव्हता, त्याचं टायमिंग झाला होता आणि एक वाजता तो झोपतो. त्याच्यामुळे आम्ही काय केली, घाई केली. फक्त म्हणलं मिस्टरांचं चेक करा आणि माझ्या डोळ्याचं आता नंबर चेक करायचा. आता निघालोय. हे बघा मिस्टर आहेत पुढे, गाडी घ्यायला चाललेत. हे बघा मिस्टर पुढे आहेत. जेवण झाल्यानंतर तिथे ना मसाले पानची पद्धत आहे, मसाले पान दिलेलं आहे, ते आता मी खातीये. छान होतं चेरी लावलेलं मसाले पान. आणि हात पण म्हणजे गेल्या गेल्या हात धुवायला पण तिथे माणूस येतो आपला, हातावर पाणी घालतो. आणि जेवण पण झाल्यानंतर शेवटी हात धुवायला माणूस येतो, म्हणजे हात हातावर पाणी घालायला, हात धुवायला म्हणजे. हे बघा इथे ट्रॅफिक. तुमचा वाजतो मोबाईल. ह्या चौकामध्ये ट्रॅफिक आहे. आणि आता इकडून आम्हाला जायचंय लेन्स कार्ट.
आता माझा चष्म्याचा नंबर वाढतो का काय काय माहीत, तरी मी सतत चष्मा घाल. माझं चष्म्याचं तुमचं नाही वाढलं ना?
माझं नाही वाढलं.
माझा वाढतो काय कुणास ठाऊक.
हम्म.
माझा कमी व्हायला पाहिजे खरं. मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की चष्म्याचा नंबर तुमचा जास्त आहे तर तो नंबर कधी कमी होईल तुमचं, एखाद्या वेळेस हे आलं तर डोळ्यावर काय काय म्हणतात हो त्याला, मोतीबिंदू. डोळ्यात जर तुमचा मोतीबिंदू आला आणि ऑपरेशन झाल्यानंतर तुमचा नंबर कमी होईल असं सांगितलं होतं. एकदमच वाढला होता माझा नंबर. आता बघू काय, आता चेक केल्यानंतर समजेलच माझा नंबर वाढला आहे का नाही आता चष्म्याचा नंबर. झालं बाबा, लेन्स कार्टमधून निघालो बाहेर. आमचं हे काय आता नि का
हेच करतो चांगलाच नाही हो.
आता आता बघा चष्मा आम्हाला मिळणार आहे तीन तारखेला मिळणार आहे.
हो ना.
आणि गेले आमचे साडेआठ हजार रुपये गेले.
या
आठ साडेआठच घेतले ना?
दहा हजार.
अ साडेआठ काय हां काकूंचा सासूबाईंचा पण चष्मा सोळाशेला गेला, म्हणजे चष्मा आणि चेकिंग मिळून म्हणजे आम्हाला दहा यावेळेस दहा हजारचे चष्मेच झालेत.
आईचा चष्मा, हा सासूबाईंचा चष्मा.
अवघड आहे बाबा. म्हणून मी यांना म्हणत होते नको चष्मा आता पुढच्या महिन्यात घेऊ, काय नडलं नव्हतं माझं हे.
काही गरज नव्हती, हट्ट तुझा.
आता तुमचाच हट्ट, तुमच्या हट्टापायी काल भांडले किती, त्या हट्टासाठीच यांच्या चष्म्याच्यासाठी इतके भांडले कडकड कडकड माझ्याशी.
घ्यायचा चष्मा कुठला तर घ्यायचा.
तुटला नाही माझा हे, फक्त मी आता बघा स्क्रू हेच नाही, हे नाही बघा त्या तिथल्या माणसाने लेन्स कार्डच्या कर्मचारी ते काम करणाऱ्या माणसाने मला हे बघा इथं घट्ट करून दिला छान. आता बघा व्यवस्थित बसला, आता खाली पण येत नाहीये. मग आज आज माझे साडेचार चार हजार वाचले असते ना, सव्वा चार हजार रुपये दोघांना मिळून साडेचार हजार गेले. जाऊ दे आता, खड्डाच पाडायचं होतं म्हटलं ना, पाडू द्या. चला जरा आता नि घरी पोहोचू आम्ही पाच दहा मिनिटातच. चला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.